आवाज लोकशाहीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण यवत ग्रामीण रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर पत्की सर यांना भेटायला आलेलो आहे आणि आज नव्यानं जे डिसेंबर महिन्याच्या अखेरीस इथं डायलिसिस सेवा सुरू झालेली आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना हा फार मोठा दिलासा आहे आणि ही सेवा इथं सुरू झालेली आहे, तर त्याबद्दल आपण डॉक्टर पत्की साहेबांशी बोलूया. ते आपल्याला माहिती देतील आणि त्याचा फायदा रुग्णांना कसा करून घेता येईल यासाठी ते आव्हानही करतील, अशी आपण त्यांना विनंती करूया. सर, प्लीज आपलं नाव सांगा.
डॉक्टर किशोर पत्की, मी इथं वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. आपल्याकडे 9 डिसेंबर 2024पासून डायलिसिसची सुविधा सुरू झालेली आहे. HLL company आपल्याला ही डायलिसिसची 5 मशीन दिलेली आहेत. तर एकूण दिवसभरात साधारणपणे 10 रुग्णांचं डायलिसिस इथं होण्याची सोय आहे. आतापर्यंत 106 रुग्णांचं डायलिसिस झालेले आहे आणि आपल्याकडे 2 टेक्निशियन आहेत, 2 स्टाफ नर्सेस आहेत आणि डॉक्टर हे 24 तास अवेलेबल असतात. सकाळी 8:30पासून ही सुविधा सुरू होते आणि संध्याकाळी पेशंट संपेपर्यंत आपण ही सुविधा देतो. तरी दौंड आणि यवत या परिसरातील सर्व रुग्णांना, नातेवाईकांना, खाजगी हॉस्पिटलना आवाहन करण्यात येत आहे की त्यांच्याकडे जे जे डायलिसिसचे पेशंट असतील त्यांना कृपया आमच्याकडे पाठवा, म्हणजे जास्तीत जास्त रुग्णांना याचं सुविधेचा लाभ घेण्यात येईल.
हा आपण जिथे उभे आहोत हा डायलिसिस विभाग आहे यवत ग्रामीण रुग्णालयाचा. यवत ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना हा फार मोठा दिलासा देणारा विषय आहे. नोव्हेंबरमध्ये यांनी ही सेवा सुरू केली. आजपर्यंत 106 रुग्णांना डायलिसिस त्यांनी दिलेलं आहे. हेच डायलिसिस जर बाहेर करायला गेलं तर रुग्णाला प्रचंड खर्च होतो आणि ज्या रुग्णाला डायलिसिस करावं लागतं त्याला हा खर्च वारंवार करणे परवडत नाही. म्हणून सरकारनं आज हे चांगलं पाऊल उचललेलं असून यवत ग्रामीण रुग्णालयामध्ये हे आता सुरू झालेलं आहे. हे या डायलिसिस रूमचे गणेश, नमस्कार. तुम्ही याची थोडी माहिती सांगताय की हा जो सगळे सेवा रुग्णांना दिली जाते ह्याचं रुग्णांसाठी, ग्रामीण रुग्णाला किती मोठं योगदान आहे, जरा प्लीज आपण आपल्या Awaj Lokashahicha माध्यमातून रुग्णांना आव्हानही करा आणि माहिती द्या.
नमस्कार, मी डायलिसिस टेक्निशियन गणेश रमेश जाधव. आपण पाहता ग्रामीण रुग्णालयात मी आता सध्या कार्यरत आहे. तर हे सेशन 9/12/2024पासून ओपन झालेलं आहे सेंटर. तर आतापर्यंत आम्ही 106 लोकांना डायलिसिस सुविधा ही उपलब्ध करून दिलेली आहे. तरी आपल्याकडं 5 बेड आणि 5 मशीन हे उपलब्ध आहेत आणि सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. इमर्जन्सी ड्रगपासून तर नॉर्मल पेशंटची पण सुविधा येथे करण्यात आलेली आहे. तरी तुम्ही जे काही किडनी फेल्युअर पेशंट असेल, CKD AKD, त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या. ग्रामीण रुग्णालयात ही सुविधा फ्रीमध्ये तुम्हाला मिळत आहे, तरी त्यांना पाठवण्याचा प्रयत्न तुम्ही करा. Thank you.
गणेशने आत्ताच आपल्याला या रूमबद्दल, इथल्या सेवेबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. पण गणेशबरोबर असे त्याचे सहकारी आहेत, इथं ते काम करतात, त्याला मदत करतात. दादा, आपलं नाव सांगा.
दत्तात्रेय भीमराव हंडाळ.
हे दत्तात्रय हंडाळ केडगावचे आहेत, पण प्रॉपर डायलिसिस रूममध्ये यांना ते पार्टनर आणि टेक्निशियन म्हणूनच काम करतात. तर त्यांच्याबरोबर इथे एक ताई आहे. त्या ताई म्हणून इथं, ताई, तुमचं नाव काय?
सुनीता सपकाळ.
सुनीता सपकाळ नावाच्या ताई आहेत, ते यांच्याबरोबरच काम करतात, त्यांना मदतनीस म्हणून. ताई, आपलं नाव?
संगीता गवणे.
संगीता गवळी. असा हा एकूण संच, यांच्याबरोबर एक डॉक्टरसुद्धा असतात. ह्या सर्वांनी मिळून इथून पुढं अशा किडनी फेल्युअर आणि त्याच्यासाठी जे काय रुग्ण असतात त्या लेवलचे, त्यांच्यासाठी इथं सेवा देण्याची सुरुवात केलेली आहे. मी Awaj Lokashahicha वतीनं सर्वांना नम्र आवाहन करतो, असे जे रुग्ण कोणी असतील त्यांना मोफत सेवा देण्याचं काम यवत ग्रामीण रुग्णालयात होतं आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.